विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार Sanjog Waghere Patil यांचा मेळावा कर्जतमध्ये पार पडणार आहे. या मेळाव्याला शिवसेना, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष आणि मित्रपक्ष असा या मेळाव्याला दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. याची जोरदार तयारी ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत करणार आहेत. या मेळाव्याला दिग्गज नेते उपस्थित राहणार असल्यामुळं जोरदार तयारी ठाकरे गटाकडून केली जाते. त्यामुळं या मेळाव्यातून शिवसैनिकांना ऊर्जा आणि मित्रपक्षांनाही मिळणार आहे. या मेळाव्यातून खासदार बारणे यांच्यावर टीकेचा समाचार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. VikasNama, कर्जत.